ते सरांपर्यंत पोच करावा अशी विनंती आहे तुम्हाला.
इकडे बघा मॅडम. खाली बसा, खाली बसा. नाही. दोनच मिनिटं, मी पण घेतो.
आज 5 एप्रिल सिल्वर जुबली प्रशाला याचे मुख्याध्यापक माननीय प्रशांतजी कोल्हे सर यांचा वाढदिवस. त्या विद्यालयात, त्या हायस्कूलच्या बालक मंदिर या छोट्या बालवर्गातील सर्व स्टाफ, माननीय गोरे मॅडम, त्यांच्या सर्व सहकारी शिक्षिका, सर्व पालक आणि बालक यांनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आमच्या विद्यालयाला ही भरीव अशी मदत त्यांनी धान्य, खाऊ, फळे, त्यानंतर रुमाल, कपडे, त्यांना आवश्यक अशा तेल, पावडर, साबण अशा बऱ्याच आवश्यक वस्तू त्यांना दैनंदिन गरजेच्या आहेत, त्या वस्तू या ठिकाणी पालकांच्या मदतीनं देऊ केल्या आणि तो उपक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या त्यांनी आमच्या विद्यालयात येऊन घेतला. त्याबद्दल मी आमच्या इंडियन रेड क्रॉस सोसायटी संचलित बधिरमूक विद्यालयातर्फे, आमच्या या बालकांतर्फे, माझ्या विद्यार्थ्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या वतीनं सरांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व बालक मंदिर या मंदिरातील सर्व स्टाफ आणि तिथले सगळे पालक आणि हे बालक या सर्वांचे पुनश्च मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.
सत्काराचे हार कशाला, सत्काराचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, हृदयात बांधले घरटे, त्या घरट्याला द्वार कशाला, त्या घरट्याला द्वार कशाला. खूप छान सर, आम्हाला या ठिकाणी येऊन इतका छान आनंद मिळाला आणि आम्ही तुम्ही न बोलवता, म्हणजे तुमच्या आमंत्रणाची वाट न पाहता अगदी आमच्या हक्काचं घर आहे असंच समजून नेहमी या ठिकाणी भेट देत राहू असं मी तुम्हाला सर्वांच्या वतीने, आमच्या पालक बंधू भगिनींच्या वतीने आणि माझ्या स्टाफच्या वतीने देखील आपल्या सर्वांना आश्वासन देते. Thank you.